Yeravada मध्यवर्ती कारागृहाच्या डागडुजीसाठी तसेच सुरक्षा व्यवस्था कडेकोट करण्यासाठी राज्य सरकारने वीस लाख रुपयांची तरतूद केली असल्याची माहिती गृहमंत्री सतेज पाटील यांनी विधान परिषदेत दिली. अजमल कसाबला देण्यात आलेली फाशी, इंडियन मुजाहिद्दीनच्या दहशतवादी कातील सिद्दीकीचा Yeravada कारागृहात झालेला खून या पार्श्वभूमीवर Yeravada Karagruh दहशतवाद्यांच्या हिट लिस्टवर आहे. या पार्श्वभूमीवर Yeravada कारागृहासाठी सीसीटीव्ही, अत्याधुनिक शस्त्रे, multidoor frame, metal detector, handhold detector अशा विविध यंत्रसामग्रीसाठी तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी विधान परिषदेत दिली. Yeravada कारागृहात पुरुष कैद्यांची क्षमता दोन हजार तीनशे तेवीस आणि महिला कैद्यांची क्षमता एकशे सव्वीस इतकी आहे. मात्र Yeravada कारागृहात सरासरी तीन हजार पाचशे कैदी असतात. त्या तुलनेत कारागृहातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याने ताण वाढत आहे. Yeravada कारागृहासाठी मंजूर पदांपैकी रिक्त पदांची भरती सुरू करण्यात आल्याची माहिती पाटील यांनी दिली.